प्राणी मात्र झाले दुःखी, पाहता कोणी नाही सुखी. कठीण काळी ओळखी धरिनात कोणी, माणसा खावया अन्न नाही.
पाच पाच पातशाह्या, दिल्लीची पुन्हा बादशाही अवघा भारत भाजून काढत होते. काय करावं, कोणाकडे जावं, कोणाचा आश्रय घ्यावा?
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया.
भारतावरची आक्रमणं ही केवळ लुटण्यासाठी नव्हती. या भयंकर आक्रमणांमध्ये आपलं धर्मजीवन उद्ध्वस्त झालं, आपलं भावजीवन उद्ध्वस्त झालं, अर्थकारण उद्ध्वस्त झालं, समाज मोडून गेला, परंपरा तुटल्या. पहिला घाला बसला तो धर्मावर बसला. म्हणून तर आमच्या संतांनी ईश्वराला कळवळून साद घातली.
बाळसा जागसी कारे वाया, निज रे निज शिवराया गुणी, बाळसा जागसी कारे वाया.
पण हे जे आता गाणं येणार आहे, हे हिंदू शक्ती संभूत दीप्त तमतेजा, या गाण्याची एक आठवण सांगणार आहे आपल्याला. मला साल आठवत नाही, <clears throat> रोज देशील याची सवय नाही, पण मी एकदा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याजवळ 22 वर्ष राहिलेला माणूस आहे मी. टाळी देऊन टाका. अगदी लहान असताना मी त्यांच्या घरी गेलो, फार अपघातांनी घरी गेलो, पण शेवटपर्यंत त्यांच्याकडे मी होतो.
कुंद कहा पय वृंद कहा अरुचंद कहा सरजा जसागी. कुंद कहा पय वृंद कहा अरुचंद कहा सरजा जसागी. भूषण भानु कृसान कहा खुमान प्रताप महितल आगी. कुंद कहा अरु चंद कहा, अरु चंद कहा सरजा जस आगी.
म्यानातून उसळे तरवारीची पात, म्यानातून उसळे तरवारीची पात.
अरे जय कुणा लाभले, भूपतीस तुझ मुळीन शोभले. म्हणून वाईट वाटलं महाराजांना, पण रावांची खंती त्यांच्या अंतःकरणामध्ये राहिली, शिपाईगिरी केली म्हणून. महाराष्ट्रामध्ये तर आनंदी आनंद आता उसळला, कारण आपला राजा सिंहासनाधीश्वर होणार.
मिरगीची लोटली जेथे राम गंगा महानदी तीर्थासी तुळना नाही. आनंदवन भुवनी.
शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
महाराजांचं बरोबर चरित्र दाखवणारं दिग्दर्शन, महाराजांचा पराक्रम, महाराजांचं चारित्र्य प्रत्यक्ष जळजळीतपणे आणि अत्यंत ठोसपणे जर कोणी दाखवलं असेल तर ते समर्थ रामदासांनी दाखवलेलं आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. हा श्रीमंत योगीच जो उपभोग शून्य राजा असतो त्याला श्रीमंत योगी म्हणतात. आणि तो इतका वैभवात की तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, पुरंदारणी शक्ती पृष्ठभागी असा असणारा.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधार, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.